नमस्कार शेतकरी मित्रांनो, मला मुतखड्याच्या पोटाची तकलीफ असल्यामुळं मला माहीत झाले होते की उज्जैनला एक फत्रेवाली अम्मा म्हणून सनी एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी मी गेलो असता मी स्वतः माझा 6 mmचा खडा त्या अम्माना तो तरी मला ते फरक बी पडला आणि मला पसंत पडलं बा. त्या हिशोबानं जर तुम्हाला कोणीही बी असलं, त्याला पोटाची तकलीफ असेल मूतखड्याची, तर त्यानं तिथे जाऊन बिना ऑपरेशनचा खडा काढून इकडे. मित्रांनो, मी आज उज्जैन या ठिकाणी मला मुतखडा असताना ते मुतखडा काढण्यासाठी आलो होतो. तरी माझ्यासोबत जे असणारे मित्र आहे त्यांची प्रतिक्रिया ऐकून घ्या. तुमच्याला केवढा होता हो?
हो, आमचा 7-4 mmचा होता.
अच्छा.
तर काढला.
तुमचा दाखवा बरं एकदा.
माझे 11-11 mmचे दोन होते आणि 8-8 mmचे दोन होते.
जरा दाखवू शकता का तुम्ही तुमचे खडे?
हो.
दाखवा बरं. तुमचं गाव कोणतं?
अंचरवाडी.
तुमच्यावाला?
काळेगाव.
अच्छा. समोरचे चष्मेवाले, तुमचं गाव कोणतं? खासगाव का?
किती mmचा काढला?
किती mmचा तुमचा?
8 mmचा. हे खडे पाहून घ्या.
हे पहा खडे.
गावाचं नाव सांगा नीट, रलायता भोज.
हा. कोणत्या गावाला गेलते?
हे गावाचं नाव मला माहिती आहे ना.
आम्ही रलायता भोज येथे गेलो होतो खडे काढण्यासाठी. तिथून आम्ही खडे काढून आलो.
काही तकलीफ न होता.
काही तकलीफ न होता, ऑपरेशन वगैरे काही नाही आहे. एकदम चांगल्या प्रकारे खडे निघले.
बरं.
आलो खडे काढून आम्ही. आता काही त्रास नाही, काही नाही.
मी याच्या अगोदर आलो होतो, 8 वर्ष अगोदर मुतखडा काढून गेलो होतो. तेव्हा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता थोडा प्रॉब्लेम चालू झाला होता. परत मी मुतखडा काढण्यासाठी आलो होतो. तर आता माझा 16 mmचा होता, पण 8 mmचा काढला आता.
बरं, बरं. दुसरी चक्रात बोललो पुन्हा.
दुसऱ्या चक्राला बोलावलं.